Kolhapur महानगरपालिका ठरावाप्रमाणे बिंदू चौक इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जगातील पहिल्या पुतळ्याच्या आवारात कोणतेही धार्मिक, राजकीय आणि सांस्कृतिक कार्यक्रम करण्यास बंदी घालण्यात आली होती. पण या बंदीच्या अंमलबजावणीसाठी काम करणाऱ्या आंदोलकांवर kolhapur महानगरपालिका प्रशासकांनी खोटे गुन्हे नोंद केले. म्हणून प्रशासकांवरच ॲट्रॉसिटी कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करत आठवले गटाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले.
की ज्या बिंदू चौकाबद्दल अ, मनामध्ये ज्या तेरा तारखेला अ, महानगरपालिकेनं तेरा ते तेरा दोन हजार तेरामध्ये ठराव की त्या बिंदू चौकातच पावित्र्य राहिलं पाहिजे, त्या ठिकाणी कुठलेही धार्मिक, राजकीय आणि पक्षाचे आंदोलने आणि पक्षाचे कार्यक्रम होता कामा नये अशा पद्धतीचं ठराव दोन हजार तेरामध्ये महानगरपालिकेनं केला होता. त्या ठरावाची अंमलबजावणी करा म्हणून सांगण्यासाठी गेलेल्या कार्यकर्त्यांच्यावरती वीस ते तीस कार्यकर्ते, संविधान युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांच्यासह या सर्व कार्यकर्त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले प्रशासनानं. आणि म्हणून आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं माननीय देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, अ, मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आम्ही निवेदनाद्वारे मागणी केली की आपण यामध्ये लक्ष घालून या संबंधित अ, विषयाला वाचा फोडावी आणि संबंधित ज्या नगरपालिकेनं या ठिकाणी अ, ठरावाची अंमलबजावणी केलेली नाही, कायद्याची अंमलबजावणी केलेली नाही आणि खोट्या पद्धतीनं गुन्हे दाखल केलेले आहेत, ते गुन्हे माघारी घ्या आणि ज्या नगरपालिकेनं या कायद्याचा अंमलबजावणी केलेली नाही त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करा.